नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आज आपण काय बघणार आहोत, सगळ्यात महत्त्वाचा घटक स्पर्धा परीक्षेत येणारा घन व ठोकळा. घन व ठोकळा, बरोबर आहे. यावर आधारित जे परीक्षेत प्रश्न येतात ते प्रश्न समजून घेण्यासाठी आधी नेमकं घन काय असतं ते समजून घ्या. बघा घन, आता इथे मी एक घन काढतोय. घनाची खासियत काय समजून घ्या. घनाची खासियत काय की सगळ्यात पहिले हे जे आहे, बरोबर, घनाला किती कॉर्नर? आठ. किती कॉर्नर? आठ. कॉर्नरला काय म्हणतात? कडा म्हणतात. काय म्हणतात? कडा. त्यानंतर कॉर्नर झाले म्हणजे कोपरे, मराठीत काय घनाला कॉर्नर किंवा कॉर्नर किंवा ज्याला काय म्हणतात कोपरे, हे किती आहेत घनाला? आठ. किती आहेत? आठ. त्यानंतर घनाला कडा, एजेस, ज्याला काय म्हणतात कडा, किती आहेत माहिती आहे? घनाला कडा आहेत एक दोन तीन चार, म्हणजे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, बारा कडा असतात. त्यानंतर सरफेस, ज्याला काय म्हणतात सरफेस, सरफेसेस किती आहेत? समोरून चार, समोर मागे पुढे, यस सहा. किती? सहा. समजून घ्या. आता हा घन आहे, जर आकृती काढली डायरेक्ट धन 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 सांगून मोकळे झाले तर काही टेन्शन घेऊ नका. आता माझ्याकडे इथे एखादा असा घन काही दिसत नाहीये, पण जे आहे ते मी तुम्हाला दाखवतो. बघा आता समजा हा घन तर नाहीये, हा घन नाहीये, पण याला काय म्हणू शकता तुम्ही, याला एक क्युबॉइड म्हणू शकता. म्हणजे घन कसं आहे, त्याचे सगळ्या बाजू कशा समान असतात, बरोबर. पण हा घन नाहीये, हा काय क्युबॉइड म्हणजे इष्टिका चिती वगैरे ज्याला तुम्ही म्हणू शकतात, काही फरक पडत नाही. पण याचंही आपल्याला काय सोल्युशन मिळणार आहे. अजून काय आहे माझ्याकडे इथे, तुम्हाला घना, ओके चार्जर आहे, ते जास्त सोपं होईल. बघा करेक्ट आहे. समजा एक घन आहे. आता बघा पृष्ठभाग किती म्हणतो मी, सहा. समोरचा एक वरचा दोन, इकडून तीन, इकडून चार, झाले का चार, बरोबर. मागचा पाच, खालून सहा, नीट बघा, खालून सहा म्हणजे समोर, मागे, उजवीकडून, डावीकडून, वरती, खाली, सामने, पीछे, दाये, बाये, ऊपर, नीचे. किती झाले? सहा. सहा सरफेस झाले. एजेस, कडा, कडा बघा आता, कडा म्हणजे काय दिसतंय कॅमेऱ्यात? यस दिसतंय. हा एक कडा दिसतोय, एक कॉर्नर एक, त्याच्या मागे बघा दोन, इकडे बघा तीन, इकडे बघा चार, चार, हा हे बघा ह्या कॉर्नरला पाच, इकडे बघा सहा, सात, करेक्ट आहे. आणि या बाजूला किती? आठ. आठ हे झालेत. आणि या मागच्या परत नऊ, दहा, अकरा आणि किती? बारा. बारा काय त्याच्या कडा आहेत. आणि कॉर्नर, कॉर्नर दिसत आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ या प्रकारात आहे. मी जितकं मला शक्य आहे तितकं इथं एक्सप्लेन केलंय, पण आपल्याला प्रश्न खूप सोपे विचारलेले असतात, प्रश्नाची काळजी करू नका. कसे असतात सर प्रश्न? तर घन आणि ठोकळ्यावरती सगळ्यात पहिला जो टाईप आहे टाईप वन, जो आपण बघणार आहे फासा. काय म्हणतात? फासा. फासा म्हणजे काय सर? सापशिडीचा फासा जो आपण फेकून देतो, असा गोल करून काय करतो, त्याला फेकतो, बरोबर आहे. तर त्या फास्यावर आधारित हे प्रश्न आहेत. म्हणजे प्रश्न कसा पडणार तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे एकच फासा असणार आणि एका फास्याच्या वे-, वेगवेगळ्या अवस्था दिलेल्या असणार. जसं बघा प्रश्न पाहिला बरं का, आता प्रश्न पाहिला समजून घ्या. काय मास्तर प्रश्न पाहिला, झूम करा बरं थोडं, चला झूम करूया, zoom in zoom in zoom in. चलो काय विषय पाहिला दिसतोय प्रश्न पहिला काय वाचा, तीन या अंकाच्या विरुद्ध अंक कोणता? तीन या अंकाच्या विरुद्ध अंक कोणता? सगळ्यात महत्वाचा घटक, एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न कसा आहे, प्रश्न कसा आहे. आता मला सांगा, हाही फासा आहे, हाही फासा आहे, हाही फासा आहे, म्हणजे फासा हा घनासारखाच असतो, सापशिडीचा हा फासा आहे, बरोबर. त्याच्या तीन अवस्था आहे. मी एकदा फेकला आणि अवस्था कशी दिसत आहेत तुम्हाला, फक्त समोरून दिसत आहेत, म्हणजे तुम्हाला फक्त काय दाखवतायत वरून, वरून म्हणजे टॉप व्ह्यू, राईट व्ह्यू आणि काय लेफ्ट व्ह्यू, म्हणजे वरची बाजू, उजवी बाजू आणि डावी बाजू एवढीच तुम्हाला दिसतीये. पहिले मी फासा फेकला, फासा फेकला आणि त्याच्या ह्या तीन बाजू तुम्हाला दाखवल्या, करेक्ट आहे. परत एकदा फासा फेकला आणि परत ह्या तीन बाजू तुम्हाला दाखवल्या, परत एकदा फासा फेकला आणि परत ह्या तीन बाजू तुम्हाला दाखवल्या. सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा की, की नोट काय, की एकच फास्याच्या एकच फास्याच्या तीन अवस्था, एकच फाश्याच्या तीन अवस्था. मग दुसरा नियम काय? तुम्हाला विचारलं तीन या अंकाच्या विरुद्ध अंक कोणता, म्हणजे तो जो फासा तुम्ही निरखून जर बघितला आणि तीन अंक पाहिला, तीनाच्या विरुद्ध बाजूला कोण असेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. क्लिअर आहे? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ओके, चला मग आता काय करायचं सर, तर यामध्ये जे आहेत ना बेसिक तीन नियम आहेत. किती नियम आहेत? तीन. पहिला नियम गावरान नियम, नियम एक. स्टेप वन म्हणण्यापेक्षा त्याला काय म्हणू, नियम एक. नियम एक, एका घरात एका घरात राहणारे कधीच कधीच भांडत नाही, भांडत नाही. म्हणजे काय? म्हणजे काय? पहिलं घर म्हणजे काय, याची अवस्था, याला नाव देऊ. ही अवस्था ए, ही अवस्था बी आणि ही अवस्था सी. म्हणजे ए मध्ये फासा पहिला फेकला असं दिसणार, बी मध्ये फासा दुसऱ्यांदा फेकला असा दिसणार, सी मध्ये फासा तिसऱ्यांदा फेकला असा दिसणार. क्लिअर आहे? हा, ए बी आणि काय सी. मग एका घरात राहणारे भांडत नाही, त्याचा अर्थ काय? फासा ए मध्ये बघा, फासा फासा ए मध्ये चार तीन पाच हे कधीच विरुद्ध नसणार. समजते? पहिला नियम, एका घरात राहणारे भांडत नाहीत, म्हणून चार तीन पाच कधीच विरुद्ध नसणार. तसंच एक दोन तीन पण कधीच विरुद्ध नसणार आणि सहा पाच दोन सुद्धा कधीच विरुद्ध नसणार. मग तुम्हाला विचारलं तीनच्या विरुद्ध, तीनच्या विरुद्ध हे विरुद्ध नसणार म्हणजे आता बघा फासा ए मध्ये तीन चार आणि पाच हे मित्र मित्र आहे, एका घरात राहणार काय मित्र आहे, दुश्मन आहे का? नाही. मग तीनाचा मित्र चार आहे, तीनाचा मित्र पाच आहे, मग पाच उत्तर कटलं, चार उत्तर कटलं. तीनाचा मित्र चार आहे, तीनाचा मित्र पाच आहे, करेक्ट आहे. परत अजून कुठे तीन, बी फास्यात बघा, बी फास्यात, बी फास्यामध्ये तीन एक दोन काय मित्र मित्र आहे, कारण ते एका घरात राहत आहेत. मग इथं कोण कटलं? दोन बी कटलं मास्तर, दोन बी कटलं, येणार उत्तर डायरेक्ट सहा. तीनच्या विरुद्ध कोण आहे? सहा आहे.
पहिल्याच नियमानं उत्तर आलं. एका घरात राहणारे भांडत नाहीत. डायरेक्ट आपण पर्यायात गेलो उत्तर काढलं. करेक्ट आहे. अजून वेगवेगळे नियम आहेत. दुसरा एक नियम वापरू याला, याला नियम दुसरा वापरू. काय वापरू नियम दुसरा बघा, नियम सेकंड, नियम दोन. काय वापरायचा सर नियम दोन? तर लक्ष द्या, नियम दोन एक या अंकाच्या, सॉरी पहिलाच प्रश्न आपल्याला बघायचा आहे. नियम दोन आहे की दोन फास्यात एक भाग सामायिक असतील. दोन फास्यात एक भाग सामायिक असेल. आता बघा मला सांगा, ए आणि बी फास्यात कोण सामायिक आहे? तीन आणि तीन. मग इथं लिहू मी ए व बी वरून, ए आणि बी वरून आपल्याला काय लक्ष देतंय बघा. ए आणि बी वरून सर आम्हाला हे लक्ष देतंय की इथे कोण सामायिक आहे? तीन. म्हणजे याचा अर्थ काय, ए वरून काय कळतंय? ए वरून कळतंय तीनाच्या सोबत तीनाच्या सोबत चार पाच, आणि बी वरून काय कळतंय, याच तीनाच्या सोबत एक आणि दोन. पटलं का? पटलं का? बघा नियम दोन मध्ये काय आहे की जर दोन फास्यात एक भाग सामायिक असेल, मग ए व बी मध्ये कोण सामायिक आहे? तीन. मग ए वरून काय कळलं? तीनाचा साथीदार चार आणि पाच. बी वरून काय कळलं? तीनाचा साथीदार एक आणि दोन. मग तीनाचे साथीदार चार पाच एक आणि कोण दोन. टोटल सहा अंक आहे भावांनो. किती अंक आहे? सहा. म्हणजे तीनाचे हे साथीदार आहेत. मग उरलेला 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 तीनाच्या विरुद्ध कोण? सहा. तीनाच्या विरुद्ध कोण? सहा. कळाला दुसरा नियम? कळाला दुसरा नियम. पहिला नियम एका घरात राहणारे भांडत नाही. दुसरा नियम, जर दोन घनात एक सामायिक घटक असेल तर जो राहिलेला आहे तो काय राहतो? विरुद्ध. म्हणजे तीनाचे मित्र चार पाच, तीनाचे मित्र एक दोन, मग राहिलेले काय झाले? विरुद्ध झाले. करेक्ट. दुसऱ्या नियमानं तेच उत्तर. तिसरा नियम वापरूया. काय सांगता येईल तिसऱ्या नियमाचं? तिसरा नियम आपण इथं वापरू शकतो का? वापरू शकतो का? तर नाही वापरू शकत, नाही वापरू शकत, कारण तुम्हाला फक्त विरुद्ध विचारलं. नियम एक, नियम दोन कळाला.
नियम एक नियम दोन कळाला. मग जो आता आपण नियम बघणार आहोत तो आपल्याला पुढे आहे. कुठे आहे? पुढच्या फास्यात आहे. हे कळालं. एका घरात राहणारे भांडत नाही. दुसरा नियम, दोघांमध्ये कोणी सामायिक असेल तर असामायिक काय राहतं? त्याच्या विरुद्ध राहतं. काय राहतं? त्याच्या विरुद्ध राहतं. चला मग हे नियम असेच ठेवूया. दोन नंबरचा प्रश्न सोडवूया. एक या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल? आपल्याकडे तीन शस्त्र आहे. पहिलं शस्त्र, एक घर में रहने वाले कभी भी झगडते नहीं है. मग काय करायचं? एक या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक? भाऊ पाच चार एकचे मित्र आहे, चार कटला. भाऊ चार तीन एकचे मित्र आहे, तीन कटला. भाऊ तीन सहा एकचा मित्र आहे, कटला. उरला दोन. पहिल्या शस्त्रात विषय खतम. दुसरं शस्त्र वापरायची गरज पडली नाही, तरी पण वापरूया. आता तुम्हाला जे नियम राहिला होता तो जो राहिला होता किती नंबरचा? तीन नंबरचा. तीन नंबरचा नियम काय बघा, इथं लिहितो. तीन नंबरचा नियम आपल्याला दोन याला वापरायचा आहे. काय सर तीन नंबरचा नियम? पेन बदलूया. चलो, नियम तीन, नियम तीन, नियम तीन. दोन फास्यात, दोन फास्यात एक जोडी, एक जोडी सामायिक असल्यास, दोन फास्यात एक जोडी सामायिक असल्यास. आता मला सांगा, याला नाव देऊया आपण. कोणतं सोडवतोय? दोन नंबरचं. याला ए नाव देऊ, याला बी नाव देऊ, याला सी नाव देऊ. बरोबर. दोन फास्यात एक जोडी सामायिक असल्यास. आता मला सांगा, ए व बी फास्यात, इथं लिहू, ए व बी फास्यात, ए व बी फास्यात काय लिहिलं मी? ए व बी फास्यात कोण आहे रे बघा, ए आणि बी मध्ये बघा मास्तर, ए आणि बी मध्ये एक आणि चार, ए व बी फास्यात एक कॉमा चार ही जोडी सामायिक आहे. काय लिहिलं? एक कॉमा चार ही जोडी सामायिक आहे. मग बघायचं एक आणि चार सामायिक, मग एक आणि चार कटले, एक आणि चार कटले, जे राहिले ते कसे त्याच्या विरुद्ध, जे राहिले ते कसे त्याच्या विरुद्ध. म्हणजे याचा अर्थ एक व चार ही जोडी सामायिक आहे, म्हणून म्हणून असामायिक असामायिक विरुद्ध असतील.
समजते? असामायिक विरुद्ध असतील. हा झाला तिसरा नियम. मग आपल्याला तो विचारलंच नाही, एकच्या विरुद्धच नाही विचारलं, पण आपलं तरी उत्तर आलं पाचाच्या विरुद्ध कोण आला? तीन. मग आता अजून इथं जोडी वापरू शकता तुम्ही, कुठं? इथंही नियम वापरू शकता. बी आणि सी मध्ये तोच नियम, बी आणि सी मध्ये कोण कोण? एक आणि तीन सामायिक, एक आणि तीन सामायिक. चाराच्या विरुद्ध कोण? सहा. चाराच्या विरुद्ध कोण? सहा. समजतंय का? म्हणजे याचा अर्थ काय की कधी कधी तुम्हाला फासा अशा प्रकारे फेकलेला दिलेला राहील की तिथं तुम्ही सर्व एकमेकांच्या विरुद्ध कोण कोण आकडे काढू शकता. दोन नंबरचा फासा बिलकुल तसा आहे, इथं तुम्ही कोण कुणाच्या विरुद्ध हे बिलकुल काढू शकतात. तर पहिलं आपण जे काढलं, पहिलं काय काढलं बघा, दोन, एकच्या विरुद्ध दोन काढला. दुसऱ्या नियमात पहा, समजून घ्या परत एकदा. पहिला जो नियम वापरला दुश्मनीचा नियम. कोणता नियम? दुश्मनीचा नियम. दुसरा नियम, दुसरा नियम कोणता? दुसरा नियम पाच चार सामायिक आहे, नाही रे टमाट्या, एक चार एक चार, एक चार सामायिक आहे आणि एक चार सामायिक आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ पाचच्या विरुद्ध कोण? तीन, पाचच्या विरुद्ध तीन, करेक्ट आहे. मग बी आणि सी फास्यात पहा, बी आणि सी फास्यात कोण? एक आणि तीन सामायिक, एक आणि तीन सामायिक, मग चाराच्या विरुद्ध कोण? सहा. हे झाले त्याचे नियम, हे झाले त्याचे नियम. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? चालायचं एवढं मग. चलिए नेक्स्ट, पटपट पटपट नियम वापरायचा आता. तीन या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता? चलो दोस्ती वाला नियम. तीन का दोस्त छह पाच, पाच कट्या, तीन का दोस्त चार एक, चार कट्या, एक कट्या बचा कोण? दो. येणार उत्तर डायरेक्ट दोन. दोस्तीचा नियम. कोणता नियम? दोस्तीचा नियम. पुढं दोन या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल? चलो भाई दोस्ती का नियम. दो का दोस्त एक और तीन, तीन कट्या, दो का दोस्त चार और पाच, चार कट्या, पाच कट्या, आने वाला उत्तर डायरेक्ट छह. दो का दोस्त छह, म्हणजे दो का दुश्मन छह, बाकी सब उसके दोस्त. विरुद्ध म्हटलं ना, विरुद्ध. मग विरुद्ध ऐवजी अजून काय शब्द येईल? वरच्या बाजूला हा, खालच्या बाजूला कोण, उजव्या बाजूला हा, डाव्या बाजूला कोण, पुढच्या बाजूला हा, मागच्या बाजूला कोण. आता विचारायचं नाही लगतच्या बाजूला कोण, असं येत नाही. चला नेक्स्ट. नेक्स्ट आहे पाच नंबरचा प्रश्न, ठळक रेषांवर घड्या घालून. याचा अर्थ काय माहिती का? काहीच नाही. समजा एखादा असा कागदाचा तुम्ही घन केला, बरोबर, कागदाचा तुम्ही घन केला आणि मी तुम्हाला म्हणलं कुठंतरी दोन कैच्या मारा आणि त्याला असं उघडा करा, उघडा, मग तो घन उघडा केलेला आहे, बस एवढंच सिंपल आहे, बरोबर. या उघड्या घनाचा नियम काय माहिती? माकड उड्या. पण त्या उड्या माकड उड्या, माकड उड्या म्हणजे माकड उड्या मारायच्या, म्हणजे एक सोडून एक, एक सोडून एक. मग ए वरून सी वर उडी मारायची, म्हणजे याचा अर्थ ए च्या विरुद्ध सी, बी वरून डी वर मारायची, बी च्या विरुद्ध डी, त्यानंतर ई वरून एफ वर मारायची भाऊ, ई च्या विरुद्ध एफ. झाल्या माकड उड्या. मग ए च्या विरुद्ध कोण? ए च्या विरुद्ध बाजूस सी आहे, पर्याय तिसरा.
पर्याय तिसरा. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की गेलंच पाहिजे. तीन या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल? चला रे भाऊ, दोस्तीचा नियम, दोस्तीचा. तीनाचा दोष सहा दोन, तीनाचा दोष सहा दोन, दोन कटला. तीनाचा दोष एक दोन, एक कटला. तीनाचा दोष पाच सहा, पाच कटला. येणार उत्तर डायरेक्ट चार, येणार उत्तर डायरेक्ट चार. सर काय दोस्तीचा नियम, दुसरा बी नियम वापरा, वापरा बाबा हो, वापरा, नका लोड घेऊ. काय करा मग दुसरा नियम? सर एक दोन जोडी नाही ना टमाट्या. दुसरा नियम काय? दोन घनात एक सामायिक अवयव असेल, दोन घनात दोन सामायिक आहे, म्हणजे दोनाचे मित्र कोण आहे? जर याला नाव दिलं पहा, लक्षात घ्या, याला नाव दिलं ए बी सी डी. मग ए व बी वरून इथं लिहितो, थोडं बाजूला घेऊ त्याला म्हणजे मोकळं दिसतं. चला सात नंबर हा, नियम दोन आहे. नियम दोन काय? नियम नियम एकूण उत्तर आलं आपलं, पण दोन बी वापरू राहिलो आपण आता. नियम दोन, ए व बी, ए व बी, ए व बी मध्ये कोण आहे सामायिक? ए आणि बी मध्ये दोन आहे, म्हणजे दोनचे मित्र ए वरून दोनचे मित्र एक आणि चार, आणि बी वरून दोनचे मित्र तीन आणि सहा. करेक्ट आहे. मग राहिला कोण? पाच, म्हणजे दोनाच्या विरुद्ध पाच. तुम्हाला विचारलं का? तुम्हाला तीनच्या विरुद्ध विचारलं तरी बी आपण नियम वापरतोय कोण? प्रॅक्टिससाठी. चला नियम दोन झाला. आता मास्तर अजून कोणता नियम वापरत्या? चला नियम तीन बी घ्या बरं वापरून. नियम तीन काय म्हणणं आहे? बी व सी मध्ये, बी व सी मध्ये कोण आहे सामायिक? बी आणि सी मध्ये तीन आणि दोन जोडी सामायिक आहे. तीन व दोन जोडी, तीन दोन जोडी सामायिक. मग असामायिक कोण आहे? एक आणि सहा, म्हणजे एकच्या विरुद्ध सहा, एकच्या विरुद्ध सहा. पटतंय, समजतंय, कळतंय, डोक्यात जातंय, गेलंच पाहिजे. चालायचं पुढे. चलिये नेक्स्ट. काय विषय बाबा पुढचा, की जर जर घनातील विरुद्ध पृष्ठभाग संख्यांची बेरीज नेहमीच सात येत असेल तर योग्य पर्याय निवडा. जर घनातील विरुद्ध पृष्ठभागावरील संख्यांची बेरीज नेहमी सात येत असेल तर योग्य पर्याय निवडा. म्हणजे याचा अर्थ आहे की आपल्याला घनातील विरुद्ध पृष्ठभागावरील संख्यांची बेरीज नेहमीच सात येत असेल तर योग्य पर्याय निवडा. आठ नंबर बघूया काय विषय, ते मलाही लक्षात नाही आलं तर एकदा बघून घेऊया. ताण घ्यायचा नाही, ताण घ्यायचा नाही. किती नंबर येते? सात. चारच्या विरुद्ध कोण आहे रे भाऊ? दोस्तीचा नियम, दोस्तीचा नियम. चारचे दोस्त एक, चारचा दोस्त तीन, चारचा दोस्त पाच, येणार उत्तर दोन. चारच्या विरुद्ध अंकावर कोण? दोन असेल. पुढं पाच या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल? दोस्तीचा नियम. पाचचा पाच दोन पाच दोन पाच दोन पाच दोन. बरं दोस्तीचा नाही, दुसरा नियम वापरू. चला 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 चला. पाच कुठं कॉमन आहे? यस. याला नाव द्या A B C D. A C वरून ए व सी वरून, ए व सी वरून काय करायचं माहितीये? ए व सी वरून कोण कॉमन आहे? पाच. मग पाचाचा दोस्त एक, पाचाचा दोस्त दोन, सी वरून पाचाचा दोस्त तीन, पाचाचा दोस्त चार, मग एक उरला, पाचाचा दोस्त कोण? सहा. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? नियम कळाला. पहिला नियम दोस्तीचा, दुसरा नियम एक पृष्ठभाग कॉमन, तिसरा नियम जोडी कॉमन, बरोबर? चला मग पुढचं आता पाच उदाहरणं दन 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 सोडवून टाकू बरं. पुढचे पाच उदाहरणं सर दन दन सोडवू. चला चलो चलो चलो. हे इथं पुढे येते, झूम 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 करा sir, zoom in zoom in zoom in zoom in. चलो दिसतंय सगळ्यांना? हां, काय बाबा पहिला प्रश्न, के या अक्षराच्या विरुद्ध बाजूला कोणता अक्षर असेल? परत तोच दोस्तीचा नियम, दोस्तीचा नियम, केचा दोस्त यम, के या अंकाच्या विरुद्ध पृष्ठ, बाकी नियमच नाही सर इथं. मग के वरून फक्त कोण कटला? यम कटला, बाकी कुठंच काही दिसत नाहीये. मग आता नियम सेकंड, नियम सेकंड काय? इथं यम, इथं यम, याला नाव द्या एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, एक व दोन. नियम दुसरा काय? यम यम कॉमन, म्हणजे यमचा साथीदार एक वरून के यल, यमचा साथीदार दोन वरून नाही, यम यल आहे ना, म्हणजे एक व. नियम तिसरा जोडीचा, यम यल यम यल म्हणजे के च्या विरुद्ध कोण? यन. एक व दोन मध्ये असं लिहितो हा, एक व दोन मध्ये यल कॉमा यम ही जोडी सामायिक आहे, ही जोडी सामायिक आहे यल आणि यम. मग यल आणि यम कटलं, यल आणि यम कटलं, के च्या विरुद्ध कोण? यल, येणार उत्तर यन, येणार उत्तर यन. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चला पुढचं बघू लगेच, पुढचं बघू मास्तर लगेच. किती नंबर? दोन नंबर. तीन, परत दोस्तीचा नियम. कोणाचा नियम? दोस्तीचा. सर तीन, तीनचा दोस्त दोन सहा, दोन कटला सहा कटला, तीनचा दोस्त पाच एक, तीनचा दोस्त सहा एक, अजून कोणीच दोस्त नाही. तीन, तीनच्या विरुद्ध तीन तर राहूच शकत नाही. येणार उत्तर काय? चार. येणार उत्तर काय? चार. करेक्ट. पुढं बघा, थोडंसं झूम इन करूया. चला चला चला, झूम इन झूम इन. चलो किती नंबर सर? तीन. चला तीन या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर. चला दोस्तीचा नियम, दोस्तीचा नियम सर, तीनचा दोस्त पाच सहा, पाच काट्या सहा काट्या, तीनचा दोस्त सर कोणीच नाही. तीनच्या विरुद्ध पृष्ठावर विचारला. मग आता कोणता नियम वापरतात?
इथं बघा सहा, इथं बघा सहा, पाच सहा पाच सहा, जोडी जोडी कॉमन आहे है ना, म्हणजे तीनच्या विरुद्ध कोण? चार. पर्याय दुसरा सी तुमचं कटलं, सी तुमचं कटलं, पटलं. चला नेक्स्ट. जर पाच ही संख्या वरील पृष्ठभागावर असेल तर विरुद्ध तळपृष्ठावर दोस्तीचा नियम, पाचचा दोस्त एक तीन, तीन कटलं, पाचचा दोस्त तीन दोन, दोन कटलं, पाचचा दोस्त तीन एक, काहीच नाही, तीन पाच कॉमन, तीन पाच कॉमन, म्हणजे एकच्या विरुद्ध दोन, करेक्ट. नाव तीन पाच झालं, इथं काय आता इथं चार आणि इथं चार, म्हणजे चाराचे साथीदार तीन दोन एक सहा, म्हणजे चाराच्या विरुद्ध पाच. तुम्हाला कोणाच्या विरुद्ध विचारलं? पाचच्या, पाचच्या विरुद्ध कोण? चार, कटलं. कळतंय? नियम कळाले तरच हे कळणार आहे. चालायचं पुढे मग, चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? पाच नंबर सोडवा, मग पंधरा उदाहरण होतात आणि खतम करून टाका विषय. काय करून टाका? खतम करून टाका. चला, चारच्या विरुद्ध बाजूला कोण, चारच्या विरुद्ध बाजूला कोण. आता हा प्रश्न कसा सोडवायचा, कारण इथं कोणताच नियम लागत नाही, इथं कोणताच नियम लागत नाही. हा आहे शेवटचा आणि चौथा नियम, शेवटचा आणि चौथा नियम, दोघांमध्ये एकही नियम लागत नाही. मग सामायिक कोण आहे? तीन. तीन लिहून घ्यायचा. बघा पहिल्या घटकात तीन आणि घड्याळाच्या काट्याच्या हिशोबानं चालायचं. तीनाच्या पुढं चार, त्याच्या पुढं सहा, तीनाच्या पुढं चार, त्याच्या पुढं सहा. बघा तीन, परत इकडं बी सामायिक तीन आहे, तो खाली लिहा तीनाच्याच, परत तीनाच्या पुढं एक, एकाच्या पुढं दोन, एक दोन. परत एकदा बघा, कोणताही नियम लागत नाहीये. तीन लिहून घेतला, तीनाच्या पुढं चार लिहिला, त्याच्या पुढं सहा लिहिला, तीन त्याच्याच खाली लिहिला, पुढं एक लिहिला, खाली दोन लिहिला. जे खाली खाली आले का ते विरुद्ध, चाराच्या विरुद्ध एक, सहाच्या विरुद्ध दोन, उरला कोण? पाच. इथं पाच लिहा, म्हणजे तीनाच्या विरुद्ध पाच. तुम्हाला चारच्या विरुद्ध विचारलं भाऊ, चारच्या विरुद्ध कोण आहे? एक. पटतंय पटतंय. चौथा नियम, तिन्ही नियमांनी धडे दिले, तिन्ही नियम लागत नाहीये, अशा वेळेस वापरायचा कोणता नियम? चौथा नियम. पटतंय? चालायचं पुढं, चलिए. काय विषय सर सहावा? स्टारच्या विरुद्ध, स्टारचे दोस्त चौरस, स्टारचा दोस्त त्रिकोण, स्टारचा दोस्त गुणाकार, उरलं हे डायरेक्ट उत्तर, खतम. कारण काय? पहिला नियम दोस्तीचा, पहिला नियम दोस्तीचा. क्लिअर आहे? क्लिअर आहे. तर घन व ठोकळ्यावरील फास्यावरील प्रश्न हेच आपला घटक संपलेला आहे. आणि हो, नेक्स्ट लेक्चर याच्या पुढचा घटक बघूया. खूप खूप धन्यवाद.